15 वर्षापासून सरपंच झेंडावंदन करत नाही आमच्या इथं.
हं.
40 वृद्धासाठी आम्ही इकडे रोज जेवण देतो पंचायतमध्ये. जो उपक्रम कुठेही झाला नाही महाराष्ट्रात, देशात, तो आम्ही शेतकऱ्यासाठी केला.
हं.
म्हणजे
नमस्कार मित्रांनो, मी कोमल लगरे तुमचं महापॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील. चला तर मग या पॉडकास्टची आपण सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार,
कसे आहात सर तुम्ही?
ठीक आहे.
चांगलं आहे सर. सर, मग माझा पहिला प्रश्न हा आहे की तुमच्या मनामध्ये कधी आलं की आपल्याला एक आदर्श गाव निर्माण करायचंय, असं म्हणजे कधी सुचलं तुम्हाला?
नाही, असं आदर्श गाव निर्माण करायचं म्हणून किंवा असं ठरवून असं काही केलं नाही आम्ही. पण गावाला जी काही गरज आहे, लोकाला, समाजाला ज्या काही अडचणी आहे, त्यातल्या एक एक अडचणी सोडायचा प्रयत्न केला.
हं, हं.
त्या काळात त्या परिस्थितीनुसार, आर्थिक परिस्थितीनुसार एक एक प्रश्न सोडत गेलो आणि ते सुटत गेले. मग पुढे पुढे समस्या सुटल्यावर त्याला लोकांनी किंवा सरकारने आदर्श गाव म्हणले, मोठं काम म्हणले. पण आम्ही असं काही प्लॅनिंग करून ठरवलं असं कधी काही घडलं नाही.
हं, हं.
गरजेनुसार करत गेलो, होत गेलं.
हं. म्हणजे असं पर्टिक्युलर प्लॅनिंग तुम्ही कधी केली नाही. फक्त मनामध्ये होतं की आपल्याला लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहे, समस्या आहे त्या म्हणजे सॉल्व्ह करायच्या.
मग ग्रामपंचायत त्याच्यासाठीच असते का लोकांचे प्रश्न सोड.
हां, हां. राइट.
शासन, ग्रामपंचायत, महानगरपालिका याचा जन्मच त्याच्यासाठी आहे की लोकांच्या काहीतरी समस्या असतात, त्या वैयक्तिक ज्या त्यांना सोडता येत नाही त्या सार्वजनिक रूपाने किंवा एखाद्या संस्थेने जर केलं तर त्या प्रश्न सुटू शकतो.
हं, बरोबर. हं.
याच्यासाठीच महानगरपालिका, ग्रामपंचायत, महाराष्ट्र शासनाचा जन्म आहे आणि त्यांनी ते त्यांचं काम केलं पाहिजे असं मत आहे. आम्ही आमचं केलं, यात विशेष काही नाही.
बरोबर. हं, हं. जेव्हा तुम्ही या प्रवासामध्ये होते, बऱ्याचशा अडचणी तुम्ही म्हणजे फेस केल्या असतील. मग अशा कोणकोणत्या अडचणी तुम्ही समजा फेस केल्या आणि कसं डील केलं तुम्ही त्यांना?
नाही, आता काय हे जगात एक मानवी स्वभाव हा एक वेगळा प्रकार आहे आणि तो काही बदलणार नाही.
हं.
अडचणी तशा नैसर्गिक अडचणी आल्या तर त्याला अडचणी म्हणायचं.
हं.
नैसर्गिक अडचणी काही नाही, तो भाग वेगळा आहे. मानसिक अडचणी ज्या असतात त्या कशा सोडायच्या हे गावातल्या गावात तुम्हाला माहीत असतं. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या अभ्यासानुसार, माहितीनुसार आत्तापर्यंत आपल्या देशात जेवढे महापुरुष झाले असतील हे सगळे अडचणीतूनच गेले. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुम्हाला काही चांगलं काम करायचं तर अडचणी येणारच आहे. असा एकही महापुरुष सुटला नाही की म्हणजे ज्ञानेश्वर महाराज असेल, तुकाराम महाराज, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी, कोणीही असू द्या, म्हणजे अनंत अडचणी सोचल्या त्यांनी, सोसल्या, त्या मानाने तर आपल्याला काही अडचणी नाही.
हं, हं. बरोबर.
मग जेव्हा तुम्ही अडचणीमधून जात होते, तर तुम्ही अशी कोणती गोष्ट होती तुमच्यामध्ये जी तुम्हाला मागे म्हणजे तिने मागे धरून नाही ठेवलं, तुम्ही पुढे जात राहिले?
मी तेच सांगितलं ना तुम्हाला, जो आपल्या महापुरुषाचा जर विचार केला आपण, आदर्श त्यांच्या डोळ्यापुढे ठेवतो, ते का ठेवतो?
हं, हं. हं, हं. हं.
त्यांच्या एवढ्या अडचणी तर आपल्याला आल्या नाही. म्हणजे त्या काळात ज्ञानेश्वर महाराजाला कोणी भाकरी वाढत नव्हतं,
हं. हं. हं.
आहे की नाही?
बरोबर.
मग आज इतक्याच अडचणी आपल्याला आल्या नाही. खूप सोप्या आणि गावातले गटबाजी, भावबंदकी किंवा तुम्ही मोठा तू लहान याच्यामुळे अडचणी निर्माण होत्या. नैसर्गिक अडचण आली, भूकंप झाला, दुष्काळ पडला, त्याला आपण अडचणी म्हणू शकतो.
हं, हं.
पण ह्या ज्या अडचणी हे काय काय अडचणी म्हणण्यात काय अर्थ नाही आणि ह्या सोडवता येणं शक्य आहे. दुसरी गोष्ट, ज्या अर्थी तुम्ही निवडणुकीला उभं राहता आणि 50% वर गाव तुमच्या बाजूने तुम्ही वळवता, मग ती जी काय तुमची कला आहे, मग तीच कला पुढे अडचण आल्यावर वापरायची.
हं. हं.
त्यावेळेस नको ते माणसं आपण जवळ केले.
हं.
मग जी काय पद्धत वापरली निवडणुकीच्या काळात, साम दाम दंड भेद, कुणाच्या पाय पडलो, कुणाला मदत केली, गोड बोललो, झोपलो नाही, रात्रंदिवस काम केलं निवडणुकीच्या काळात, तो जे पिरियड आहे त्या पिरियडमध्ये जे आपण काम करतो तेच निवडून आल्यावर करायचं आहे, मग काय अडचण येत नाही.
हं. हं. आणि आता आपण बघतो की बरेचसे सरपंच असे आहेत, फक्त ते नावाला आहेत आणि काही कामसुद्धा म्हणजे जास्त करत नाहीत. खूप कमी जण आहेत जे बोटावर मोजण्याइतकेच आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
हे हा त्यांचा दोष आहे असंही म्हणता येणार नाही, कारण त्यांच्याकडे ते गुणच नाही. ज्याच्याकडे ते गटच नाही तो तो काम कसं काय करीन? मग आता प्रश्न असा आहे की बाबा मग तो सरपंच कशाला झाला? मग तिथे दुसरं कोणी नाहीच आहे. वासरात लंगडी काय शानी,
हं.
तसा तो प्रकार असतो. त्याला त्याचं ज्ञान नाही, त्याला त्याचा अभ्यास नाही.
हं.
खरं तर शासनाने अगोदर ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, ट्रेनिंग द्यायला पाहिजे.
हं.
म्हणजे तुम्ही पास नापासचा विषय नाही, पण किमान ट्रेनिंग द्यायला पाहिजे की बाबा तू सरपंच झाल्यावर, सदस्य झाल्यावर तुला काय कामं करायचे, तुला कशासाठी व्हायचं आहे, तुला तिथे काय करावं लागेल, याचं जर काही संस्थेमार्फत, यशदामार्फत ट्रेनिंग दिलं 2, 4, 8 दिवस, तर त्याला कल्पना होईल ना, त्या कामाची माहिती होईल बाबा काय.
हं. हं. बरोबर, बरोबर.
हे असं काही नाही आपल्या लोकशाहीमध्ये, कुणी फॉर्म भरा, ज्याचा आयुष्यात त्याच्या त्या कामाशी कधी काही संबंध नाही अशा लोकांनी फॉर्म भरा, निवडून या.
हं. हं.
आता निवडणूक कशी झाली, जात, पैसा, त्याच्या घरात किती मतदान आहे, त्याच्या जातीचे किती मतदान आहे, याच्यावर तो निवडून येतो.
हं, हं.
म्हणून या विकासाचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे.
नाही.
म्हणून त्याला ते इतर सरपंचाकडून ते होईनच किंवा त्याला कळनच किंवा त्याचा दोष असं नाही. पण ठीक आहे, झालं गेलं, किमान त्यांनी नंतर तरी अभ्यास करायला पाहिजे, कुठेतरी जायला पाहिजे, शिकायला पाहिजे.
बरोबर.
शिकणं आजकाल लहानपणाचंच मानलं जातं, म्हणजे त्याला अपमान वाटतो, मला सगळं कळतं, मी कशाला शिकायला जाऊ, मी कशाला पाहायला जाऊ, असा त्याचा अपमान वाटतो.
बरोबर. हं.
मी हो का कोणी हो, आयुष्यभर माणसानं शिकत राहिलं पाहिजे.
बरोबर.
हे शिक्षण हा कधी संपणारा विषय नाही आहे, म्हणून शिकलं पाहिजे, त्याच्यात मान अपमान लाज नाही. आणि तुम्ही इकडे जाऊन शिकले, दोन गोष्टी कोणाच्या मोठ्या लोकांच्या महापुरुषाच्या ऐकल्या किंवा ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांचा अनुभव जर तुम्ही घेतला तर तुम्ही तुमच्या ह्याच्यात यशस्वी होऊ शकते.
हं. बरेचसे उपक्रम तुम्ही गावामध्ये राबवले तुमच्या कारकिर्दीमध्ये, तर असे कोणकोणते आहेत ज्यांनी तुम्हाला जास्त रिझल्ट जाणवले? स्त्रियांसाठी असेल किंवा लहान मुलांसाठी असतील किंवा मग फॉर एक्झाम्पल आपण म्हणू शकतो स्त्रियांसाठी तुम्ही CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते आणि अजून बऱ्याचशा गोष्टी तुम्ही स्त्रियांसाठी केल्या, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
हे खरं तर खेड्यात, शहरातला आणि खेड्यातला हा फरक आहे. शहरात काय शिकलेली महिला असल्यामुळं तिला तिचं तिचं करायला सुचतं आणि तिच्याकडे आर्थिक स्रोत असतो. तसं खेड्यात महिलाकडे पैसा पण येत नाही, कारण खेड्यामध्ये 90% पैसा हा पुरुषाकडे असतो. त्याच्यामुळे तिला स्वतःचं मन किंवा भावना किंवा काही करायला अडचणी येत्या. म्हणून आणि माझ्या इथली जर मूळ परिस्थिती पाहिली, आमचं पाणी खूप खराब होतं प्यायचं, कायम महिला आजारी राहायच्या कायम. म्हणून आम्ही पहिले पाण्याची समस्या सोडली महिलासाठी. दुसरी गोष्ट, इथल्या सगळ्या प्रॉपर्ट्या महिलाच्या नावावर केल्या, की तिला तिचा हक्क अधिकार कळला पाहिजे. म्हणजे आणि माझं गाव सुधारण्यामध्ये महिलाचा हिस्सा पण फार मोठा आहे. ठीक आहे, त्या समोर आल्या नाही, मिटिंग घेतलं नाही, ग्रामसभा घेतल्या नाही, कधी बोलल्या नाही, पण त्यांनी काम केलं. म्हणजे पंचायत काय म्हणती हे त्यांना कळत होतं आणि त्याप्रमाणे त्या वागत होत्या. म्हणून आम्ही पाण्याची समस्या असेल, धोबीघाट असेल, शौचालय असेल. आता तसं जर विचार केला शौचालयाचा, पण आपण जनरली म्हणतो, पण याचा खरा फायदा जास्त जो झाला तो महिलालाच झाला.
हं.
काय होतं, ज्यावेळेस आपल्याला लघवीला शौचालयाला जायचं त्यावेळेस जर आपण गेलो नाही तो आजारपण वाढणारच.
हं.
मग त्याला एकच पर्याय आहे की ती घरात पाहिजे. हे त्यावेळेस कळत नव्हतं. आता महिलाला माझ्या अंदाजाने महाराष्ट्रात किंवा भारतात नसेल कुठं, सकाळी पहाटे संपूर्ण गावाला आम्ही आंघोळीला गरम पाणी देतो. मग तसा विचार केला तर हे महिलाचं ओझंच थोडं कमी झालं.
हं.
तिनेच पाणी तापावं असं काही कायदा नाही, घटनेत सांगितलं नाही, पण जनरली नकळत काही प्रथा आहे आपल्याकडे पडल्या, ते कामं तिला करावं लागते.
हं.
म्हणून महिला खेड्यामध्ये जवळजवळ 16 तास काम करते. 16. माझ्या अंदाजाने मी तिचे 5-6 घंटे काम कमी केलेलं आहे आमच्या इथं, म्हणजे 8-9 घंट्यावरती आली.
हं.
आणि यायलाच पाहिजे.
बरोबर.
कोणताही पुरुष बघा तुम्ही आपल्या देशामध्ये 6-7 घंट्याच्या वर काम करत नाही.
करत नाही.
मग महिलांनी 16 घंटे का करावं मला काही कळत नाही, काय कारण काय त्याच्या.
हं.
मग तिचं काम कमी कसं होईल, तिचं आरोग्य चांगलं कसं राहील, तिला सुखी कशी राहील, आनंदी कशी राहील, याच्यासाठी थोडे प्रयत्न केले आम्ही आणि ते सक्सेस झाले.
हं, हं, हं. खूप छान सर. आणि बाकीच्या गोष्टी जेव्हा आपण घेतो, म्हणजे आपण जेव्हा निर्मूलनाचं काम करतो, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, त्याच्यासाठी तुम्ही काय केलंय?
हा, आमच्या इथं एक आम्ही 10 वर्ष एक उपक्रम केला. प्रत्येक महिन्याला काही ना काही गावासाठी प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवायचे, प्रत्येक महिन्याला 10-15 वर्ष केला. आणि त्या दिवशी संपूर्ण गावाला जेवण पण असायचं. मग जेवण असल्यामुळे घरी काही काम महिलाला कोणाला राहत नव्हते.
नसेल.
जेवण इकडे असलं म्हणजे सगळे ऐकायला येत होते. मग त्याच्यातून आम्ही शिकवायचा प्रयत्न केला. अंधश्रद्धेचा असतील, वेगवेगळ्या अनेक कीर्तनाच्या माध्यमातून असेल, व्याख्यानाच्या माध्यमातून असेल, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हापासून आम्ही करत गेलो. त्यातल्या त्यात महिलांनी मन लावून ते विषय समजून घेतला आणि काम केलं, म्हणून ते शक्य झालं.
हं, हं.
ते आजच्या घडीला तर मला असं वाटतं आमच्या इथल्या महिला 100% सुखी आहे, 100%.
हं, हं, हं.
खूप त्यांनी काळजी पण घेतली, याच्यात त्यांचं पण श्रेय आहे, आमचं तर आहेच पण त्यांचं पण आहे. आणि इकडे महिला ऑपरेटर ग्रामपंचायत असल्यामुळं काय झालं, महिलाचं ग्रामपंचायतमध्ये येणं जाणं वाढलं.
हं.
दुसरं, 15 वर्ष झाले माझ्या इथे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे हे जे झेंडावंदन सरपंच करत असतो तो करत नाही, गावातल्या कोणीतरी महिलाच्या हाताने केलं जातं.
हं, हं, हं.
मग त्यांना त्याचा जो आनंद मिळतो, 15 वर्षापासून सरपंच झेंडावंदन करत नाही आमच्या इथं.
हं.
टॅक्स भरणाऱ्या महिलातून एखादी महिलाला मान द्यायचा, तिला साडी चोळी घ्यायची आणि तिच्या हाताने झेंडावंदन करायचं. असा महिलाला अनेक प्रकारे सन्मान दिला. मग ते कपडे घालण्यापासून असन, गाड्या घोड्या घेण्यापासून असन, वागण्या बोलण्यापासून असन, तिला तसं गावाने कधी विरोध केला नाही, दाबण्याचा प्रयत्न केला नाही. त्याच्यामुळे ते आणखीन फुल्ली खुश खुश राहते, आनंदी राहते.
हं. बरोबर. आणि आजकाल सर आपण जे बघतो की मुलींची जी संख्या आहे ती फार कमी होत चालली आहे. याचं काय रिझन असू शकतं?
ते काय रिजन कशाचे? ते तुम्ही आम्ही केलेलं पूर्वीचं पाप. त्या काळात मुलगी नको, मुलगी नको, कारण हुंडा द्यावा लागायचा, लग्नाला खूप खर्च यायचा आणि मुलाकडून चूक झाली तर समाज ॲक्सेप्ट करत होता, पण मुलीकडून चूक झाली तर समाज बदनामी करत होता किंवा आईवडिलाला फार वाईट दिवस पाहावं लागत होते. म्हणून त्याने असं ठरवलं की आपल्याला मुलगीच नको आणि त्याने ती जन्माला येऊन दिल्यामुळे ती संख्या कमी झाली.
हं.
मग ते समाजाने केलेलं पाप आहे, म्हणून आता ते समाजाला फेडणं आहे.
हं. बरोबर. आणि आता तुम्हाला सुद्धा 5 मुली आहेत, बरोबर? तर तुम्हाला असं वाटलं का कधी मुलगा पाहिजे होता?
नाही, मुलगा पाहिलं पाहिजे असतं असं जर मला वाटलं असतं किंवा असता, आता 5 मुलीच्या ऐवजी मला 5 मुलं असते तर मला लोकांच्या दारी हिंडावं लागलं असतं पोरी पाहत.
हं.
हे बरं झालं देवाने मला मुली दिल्या, कुठे न जाता माझ्या मुली सुखी संसार करतात.
हं.
आणि मुलगा आणि मुलगी हे एक मानसिक आहे, किंवा मुलीशिवाय मुलगा नाही, मुलाशिवाय मुलगी नाही, हे आपल्या डोक्यात अजूनही बसत नाही.
हं.
मुलगा आणि मुलगी दोन मानायचं काही कारणच नाही, कारण देशामध्ये जगामध्ये फक्त मुली असून चालणार नाही किंवा मुलं असून पण चालणार नाही.
चालणार नाही.
मग ते समप्रमाणातच पाहिजे आणि हे समाजाने समजून घेतलं पाहिजे. याचा काहीतरी अपप्रचार झाला मधल्या काळामध्ये आणि मुलीचा गर्भपात जास्त झाल्यामुळे हा धोका झालेला आहे. पण इथून पुढे तरी समाजाने तो विचार करून चांगलं वागलं पाहिजे असं माझं मत आहे.
मुलींची जी साक्षरता आहे आता ह्या गावामध्ये पर्टिक्युलरली, तर ती वाढवण्यासाठी तुम्ही असे पर्टिक्युलर काही एफर्ट्स घेतले का?
मी तेच सांगितलं ना, मी तिला स्वातंत्र्य मिळाल्यामुळं तिला काही अडचण नाही, असं कुणाला दबाव नाही.
हं. हं. हं.
मुली स्वतः कॉलेजला जातात, इथून सिटीत जातात, वाळूजला जातात, गाडीवर जातात, सिटी बसने जातात, एकट्या जातात आणि खर्च जरी लागला तरी आईवडील खर्च करते. म्हणजे मुलगी शिकली पाहिजे हे गावाला समज आल्यामुळं तसं काही आता तो प्रॉब्लेम इथे राहिला नाही.
हं. हं, हं.
आता स्वतः तिची इच्छा असेल तर ती करू शकते, तिची इच्छा नसेल तर मग मात्र नाईलाज आहे. पण माझा अनुभव आहे, मुलापेक्षा मुली जास्त शिकतात आणि हुशार पण आहे, चांगलं काम करतात.
सर, शेतकऱ्यांसाठी या गावामध्ये कोणकोणते उपक्रम राबवण्यात आले त्यांचा इन्कम सोर्स इन्क्रीज करण्यासाठी?
शेतकऱ्याचं काय आहे, त्यांना जे काही त्यांचे पूर्वीपार काही समस्या आहे, उदाहरणार्थ शेतीला रस्ते नाही, तर आम्ही 100% शेतीला रोड केले, रस्ते केले. A to Z 32 acre गावची जमीन आहे, संपूर्ण शेताला रस्ते केले. दुसरी गोष्ट, पाणी हा समस्या असतो एक शेतकऱ्याचा. तर आम्ही सांडपाण्याचा वापर करून लिफ्ट, वैयक्तिक लिफ्ट करून त्यांना बँकेमार्फत प्रत्येक शेतकऱ्याला लोन देऊन माझ्या इथली 3200 एकर जमीन बागायत केली.
हं.
जमीन बागायत झाली, पूर्ण पाणी अडवलं गेलं. माझ्या इथून एकही थेंब पाणी बाहेर जात नाही, पावसाचं पण आणि रोजचं भरलेलं पण. तिसरी गोष्ट असते वीज. तर आम्ही सबस्टेशनला 2.5 एकर जागा देऊन माझ्या स्वतंत्र गावासाठी एक सबस्टेशन केलं. म्हणजे माझ्या इथे 24 तास लाईट असते आणि वीज जात नाही आणि लोक वीज बिल पण भरतात. दुसरी गोष्ट लोनचा विषय असतो, तो आम्हाला चांगले बँक मिळाल्यामुळं, 1-2 महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, ते लोक चांगले असल्यामुळं लोकांचं लोनचं काम झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो उपक्रम कुठेही झाला नाही महाराष्ट्रात, देशात, तो आम्ही शेतकऱ्यासाठी केला.
हं, हं.
म्हणजे ट्रॅक्टर पंचायतनं खरेदी केला. आमच्याकडे ट्रॅक्टर आहे मोठा आणि शेतकऱ्याचं नांगर, मोगड, रोटा जे काय असेल ते कामं आम्ही करतो आणि बाजारभावापेक्षा 30% कमी रेटनं करतो. म्हणजे नगदी शेती करते वेळेस त्याला 30% फायदा होतो.
हं.
जनरली आपल्या इकडे काय आहे, काही झाल्यावर त्याला मदत करायची.
बरोबर.
आम्ही तसं नाही करताना त्याला काही करायचं तेव्हाच मदत केली शेतकऱ्या, आणि त्याच्यामुळे त्याला शेतकऱ्याला तो फायदा झाला, खूप फायदा झाला.
हं.
आणि काही नैसर्गिक पण फायदे झाले की शहर जवळ आहे, म्हणजे त्याला काही दुधाचा धंदा किंवा काही व्यापार करायचा, माल न्यायचा आणायचा, याचा नैसर्गिक पण काही गोष्टीचे फायदे झाले.
हं.
त्याच्यामुळे माझ्या इथला शेतकरी तसा बरा आहे, चांगला आहे, सधन आहे.
हं, हं.
म्हणून माझ्या इथे आत्महत्या किंवा असे काही प्रकार जास्त काही होत नाही, होत नाही म्हणजे नाहीच आहे.
हं. बरोबर. यामुळे त्यांचं जे इन्कमचा जो सोर्स आहे तोही वाढला आणि ते आता समजा टॅक्ससुद्धा जास्त पे करत असतील याच्यामुळे.
हा, टॅक्स जास्त म्हणून नाही, परंतु ज्या इतर ग्रामपंचायतीच्या मानाने माझा टॅक्स जास्त आहे, पण आम्ही ज्या सुविधा देतो त्या मानाने तो टॅक्स काहीच नाही, झिरो आहे.
हं.
म्हणजे मी सांगितलं तुम्हाला 30% शेतकऱ्याला सबसिडी आहे. म्हणजे 10,000 रुपये त्याला बाहेर लागणार होते शेती करायला, ते 7,000त होतं. मग तिथे 3,000 त्याचे माफ झाले, मग टॅक्स कुठे त्याला जास्त.
हं.
आम्ही सामूहिकरित्या बरेच प्रयोग केल्यामुळं, म्हणजे ग्रामपंचायतीने केल्यामुळं लोकांचा आर्थिक फायदा खूप झाला, खूप म्हणजे खूपच झाला.
हं.
नाहीतर खरं तर माझी तर अशी इच्छा होती की बा 100% शेतकऱ्याची शेती करून फुकट मोफत द्यायला पाहिजे ग्रामपंचायतनं, ह्या मताचं मी आहे. पण आता काय कारणामुळं, वयामानामुळं आपण आता करू शकत नाही किंवा आपलं करायची इच्छा पण नाही. नाही तर प्रत्येक ग्रामपंचायतीने ट्रॅक्टर घेऊन गावची शेती केली पाहिजे आणि शेतकऱ्याला 100% मोफत करून दिली पाहिजे आणि होऊ शकते ती, त्यात काय एवढं हे नाही. पण आर्थिक गणितच कोणी मांडत नाही.
हं.
कमी काय, जास्त काय, आवक काय, जावक काय, कधी मीटिंगमध्ये कोणी गणित मांडित नाही, काय विचार करत नाही. ते कसं शक्य आहे, ते काय खरं आहे का आणि कुठून द्यायचं, असं वरवर बोलून लोक टाळतात. नाही तर ग्रामपंचायतनी सगळी शेती गावची मोफत करून द्यायला पाहिजे या मताचं मी आहे.
हं.
किंवा कोणी ग्रामपंचायतची इच्छा असेल तर मी त्याला आर्थिक गणित मांडून देऊन ते करू शकतो, आजही करू शकतो.
हं. गावातले मग सगळेच म्हणजे 100% म्हणजे 100 पैकी 100% लोकं तर टॅक्स भरतच असतील, बरोबर?
टॅक्स भरतातच.
हं, हं.
काय कारणाने कोणी नाही भरलं एक अर्ध 10-5% ते काय सांगता येत नाही. पण एक हे टॅक्स भरला तरच त्याला सुविधा मिळते, नाही तर मिळत नाही.
हं.
इतर ज्या मोफत सुविधा आहे त्याच्यापासून तो वंचित राहतो, म्हणून त्याचं आर्थिक नुकसान होतं.
हं.
म्हणून त्याला टॅक्स भरा हे सांगावं लागत नाही, तो ऑटोमॅटिक भरतो.
ते सर, तुमचं जे गाव आहे बऱ्याच बाकीच्या गावांसाठी एक रोल मॉडेल ठरलं आहे. तुम्हाला असं वाटतं का, की प्रत्येक गावामध्ये एक माझ्यासारखा भास्करराव असायला पाहिजे?
हा, पण तो काय भास्करराव असं काही बाजारात मिळत नाही आणि प्रत्येक गावात असायला पाहिजे आणि आहेच आहे, ऑलरेडी आहेच. माझ्यापेक्षा चांगले, हुशार, काम करणारे, माहिती असणारे प्रत्येक गावात अनेक भास्कर आहे. फक्त करायची इच्छा नाही किंवा स्वार्थापोटी त्यांच्या डोळ्यावर आलेला पडदा आहे की मला काय एकट्याला मिळालं पाहिजे, ही जी भावना आहे, गावाला मिळावं, गावाच्या गोरगरीब दीन दलित लहान मागच्या कुटुंबावरती यावं, त्यांचं राहणीमान उंचावं, सगळ्याला सुख समाधान मिळावं, ही भावना नसल्यामुळं भास्कर तुम्हाला दरगावात दिसत नाही. नाही तर ऑलरेडी तो आहे, तो कुठून आणायचा नाही.
हं, हं.
माझ्यापेक्षा मी पाहिलं कितीतरी पोरं, कितीतरी लोक हुशार आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, ते करू शकते. माझ्यापेक्षा तर असा एकही सरपंच नसेल महाराष्ट्रात का त्याची आर्थिक परिस्थिती, माझ्याजवळ काही नाही, जमीन नाही, कुठे काय घरदार, प्लॉट, गाड्या घोड्या किंवा काय मुलगा नाही, मी कोणा पक्षाचा कार्यकर्ता नाही, काय मला पूर्वीपासून काय पाठबळ आहे किंवा कोणाचा राजकीय हात आहे किंवा माझ्या पाठीवर कोणाचं काय काय काहीच नाही. मग त्या मानाने जर विचार केला तर कितीतरी सरपंच आमदाराच्या जवळचे, खासदाराच्या जवळचे, मंत्र्याच्या जवळचे, वडिलोपार्जित त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे, त्यांचं शिक्षण ग्रॅज्युएट MA झालेले आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, सरपंच.
हं. बरोबर.
तर ते तर काहीही करू शकते.
हं.
मग का करत नाही? तर ते फक्त ते स्वार्थ किंवा राजकारण, गटबाजी याच्यामुळं ते अडलेले, नाही तर ते माझ्यापेक्षा कितीतरी पटीने गावं चांगले करू शकते. आणि नाही असं बी नाही, महाराष्ट्रात तरी आजच्या घडीला 200-300 गावं चांगले झाले, खूप चांगले झाले.
हं, हं.
माझ्यापेक्षा काही काही सरपंचांनी चांगलं काम केलेलं आहे आणि होईन होईन, चांगली गोष्ट व्हायला दमाने होत असते, वेळ लागत असतो. म्हणून आम्हाला आशा आहे की लवकरच महाराष्ट्रातले सगळे सरपंच आपापले गावं आता चांगले करतील. राजकारण, गटबाजी, पक्ष, जात पात विरहित समाजाला चांगलं कसं करता येईल, खेड्यातल्या मुलांसाठी काय करता येईल, महिलासाठी काय करता येईल, शेतकऱ्यासाठी काय करता येईल, याचा जर विचार त्यांनी केला होऊ शकतो. आमच्या काळामध्ये सरकार 1 रुपया पण देत नव्हतं आर्थिक मदत त्या काळात.
हं, हं.
म्हणजे आम्ही जे उभं केलं ते विना पैशाचं उभं केलं. आत्ता सरकार एवढा पैसा देतंय की घ्यायला लाज वाटते, एवढा पैसा देते.
हं.
त्यामुळं आता विकास अवघड नाही, फक्त त्या सरपंचाची गाव करायची इच्छा पाहिजे, करायची होऊ शकतं.
हं. बरोबर. सर, तुमच्या आयुष्यामध्ये अशा कोणत्या 3 गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात किंवा तुम्ही शिकले, काय वाटतं तुम्हाला? आणि त्या खूप महत्त्वाच्या होत्या?
शिकलो म्हणल्यापेक्षा माझ्या गावात काही गोष्टी घडल्या किंवा जीवनात घडल्या, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचे एक म्हणजे आम्ही वृद्धांसाठी जे इथं सुविधा चालू केल्या, गावातले ज्यांना मुलं बाळं नाही, गरीब वृद्ध आहे, अशा 40 वृद्धासाठी आम्ही इकडे रोज जेवण देतो पंचायतमध्ये. म्हणजे माझ्या इथला माणूस वृद्धाश्रममध्ये जाणार नाही याची काळजी आम्ही घेतली.
हं.
आणि त्याला काय आरोग्याच्या समस्या असत्यान किंवा कपडा, बूट, चप्पल असेल, जेवण खावण हे पंचायत पुरवतं. हा उपक्रम महाराष्ट्रात कुठे नाही आणि तो फार सोपा आणि फार चांगला आहे. माझ्या जीवनात मी केलेला तो आणि मला तो आनंददायी पण आहे. दुसरं एक, माझ्या इथे बालविवाह होत नाही. त्याचे कारण लग्नाच्या नोंदी इकडे करावं लागत्या आणि त्याच्यासाठी TC जोडायचं आम्ही बंधन केल्यामुळं 18 वर्षाच्या आतल्या मुलीचं लग्न आमच्या इथे होत नाही, बालविवाह. तो एक चांगला मला मिळालेला आनंद आहे. आणि दुसरं की 2 राष्ट्रपतीच्या हाताने गावाला पुरस्कार मिळाला. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अब्दुल कलाम साहेबाशी स्वतः भेटता आलं, बोलता आलं, त्यांच्याकडून 2 गोष्टी शिकता आल्या. हा जीवनातला सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि गावाला जी काही एक नरकात राहत होते, दलदलीत होते, घाणीत होते, महिला असेल, पुरुष असेल, तरुण असेल, त्यांना त्याच्यातून काढून एका चांगल्या ठिकाणी आपल्याला आपल्या हातून जीवनात ठेवता आलं एका गावाला. आणि एका गावाला म्हणल्यापेक्षा तो राज्याला, देशाला एक डेमो आहे.
हं.
जर तुम्ही तो घेतला तर मग एक प्रकारे आपल्या हातून आपण देशासाठी, राज्यासाठी काहीतरी केलंय, दिलंय, याचा आनंद आहे माणसाला.
हं. हं, हं.
मी सुरुवातीला सांगितलं होतं, घेण्यापेक्षा देण्यात आनंद जास्त असतो.
हं.
आणि आपल्याकडून ते राज्याला, देशाला, गावाला ते अर्पण झालेलं आहे, ती गोष्ट असं होऊ शकतं बा.
हं.
इथे खूप गोष्टी, खूप प्रयोग आहे. जनरली कोणी काय करतं, इथे थुकू नका, इथे कचरा टाकू नका, इथे लघवी करू नका, असे बोर्ड लावून मोकळं होतं. आम्ही तसं नाही केलं. आम्ही इथे कचरा टाका, इथे लघवी करा, इथे थुका असे बोर्ड लावले. म्हणजे समाजाला एक वेगळी दिशा दिली.
हं.
पण नुसतं इथे करू नका एवढं म्हणल्याने तुमचं शहाणपणा टिकत नाही किंवा त्याला यश येणार नाही. आमची काम करण्याची पद्धतच ती आहे की समोरचा माणूस चुकला नाही पाहिजे याची शहाण्यानं काळजी घेतली पाहिजे. आपण जनरली काय करतो, तो चुकला, तो मूर्ख आहे, तो असा करतो, तो तसंच करत असतो.
हं.
पण त्याने तसं नाही केलं पाहिजे, याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, ही जी कला शहाण्या माणसात आहे, पुढाऱ्यात आहे, सरपंचात असायला पाहिजे आणि त्याने ते तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं.
हं, हं.
असे काही अनेक प्रयोग आम्ही केल्यामुळे जीवनात त्याचा आनंद आहे.
हं, हं. सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला मौल्यवान वेळ काढून आम्हाला दिला. Thank you so much sir.
तुमचे या Mahapodcast चॅनलचे पण मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हे गाव, इथले उपक्रम, इथल्या चांगल्या गोष्टी महाराष्ट्रापुढं, देशापुढं नेण्याचा उपक्रम केल्यामुळं ही पण एक देशसेवाच आहे असं मी समजतो.
Thank you so much sir.
धन्यवाद.